नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण Sindhu nadi pranali हा घटक पाहणार आहोत. त्याच्यामध्ये सिंधू नदीच्या उपनद्या, उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या, डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या हा पूर्ण व्हिडिओ आपण ट्रिकद्वारे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. आता सिंधू नदी प्रणालीचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता बघा, सिंधू नदीचा उगम. सिंधू नदीचा उगम मानस सरोवर जवळ कैलास पर्वताच्या उत्तर उतारावर बोखरचू या हिमनदीपासून पश्चिम तिबेटमध्ये होतो. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आता दुसरा मुद्दा बघा, काराकोरम पर्वतरांग लडाख, जास्कर आणि हिमालय पर्वत रांगांच्या उतारावरून सिंधू नदी वाहत जाते. आता तिसरा मुद्दा पाहूया. सिंधू नदीची लांबी 2880 किलोमीटर आहे आणि भारतातील लांबी 709 किलोमीटर इतकी आहे. आता बघा, सिंधू नदीच्या महत्वाच्या उपनद्या आपण ट्रिकने पाहणार आहोत. आता बघा, पहिली ट्रिक काय आहे या ठिकाणी 1, 2 आणि 3 या 3 ट्रिक दिलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला या 3 ट्रिक लक्षात ठेवले का सिंधू नदीच्या पूर्ण उपनद्या तुमच्या लक्षात राहतील. आता बघा, पहिली ट्रिक, श्लोक गोरेचा अस्त झाला नका हुज्जत घालू. श्लोक गोरेचा अस्त झाला नका हुज्जत घालू म्हणजे श्लोक गोरेचा शेवट झाला, हुज्जत म्हणजे वाद घालू नका. आता श्लोक म्हणजे शोक नदी लक्षात ठेवायची, श्लोकसाठी शोक नदी, गोरेचासाठी गोरतंग, गोरतांग ही नदी लक्षात ठेवायची, अस्तसाठी अस्तर ही नदी लक्षात ठेवायची, झालासाठी झास्कर, न साठी नुब्रा नावाची लक्षात ठेवायची नदी, का साठी काबूल नावाची, हुज्जत साठी हुंजा ही नदी लक्षात ठेवायची. आता पहिल्या ट्रिक मध्ये 7 उपनद्या दिलेल्या आहेत सिंधू नदीच्या. आता दुसरी ट्रिक पण मस्त आहे. द्राक्ष गिळणारा तो सिंगर सूरधर, द्राक्ष गिळणारा तो सिंगर सूरधर. द्राक्षसाठी द्रास नदी, गिळणारासाठी गिलगिट नदी, तोच साठी तोच नदी, सिंगरसाठी शिगर नदी, सूरसाठी सुरू नदी, धरसाठी धर नदी. म्हणजे या ठिकाणी किती दिलेत, 1 2 3 4 5 6, 6 नदी दिलेत. पहिल्या 7 आणि ह्या 6, 13 झाले एकूण. आता शेवटची ट्रिक पहा, रवी सचिन झेलबिया. रवी सचिन झेलबिया म्हणजे रवीसाठी रावी नदी, स साठी सतलज नदी, चीनसाठी चिनाब नदी, झेल म्हणजे झेलम नदी, बिया म्हणजे बियास नदी. म्हणजे या ठिकाणी 3 आणि 4 5, या ठिकाणी 5 नद्या पाहिल्या तिसऱ्या ट्रिकमध्ये. आता एकूण किती नदी आहेत बघा, पहिल्या ट्रिकमध्ये 7, दुसऱ्या ट्रिकमध्ये 6 आणि तिसऱ्या ट्रिकमध्ये किती पाहिल्या 5, म्हणजे एकूण किती झाले 18 नद्या झाल्या. बघा या ठिकाणी 7 8 9 10 11 12 13, 13 आणि 5 18, 18 नद्या टोटली झाल्या. म्हणजे सिंधू नदीच्या महत्वाच्या उपनद्या ह्या तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. बघा परत एकदा मी ट्रिक वाचून दाखवतो. श्लोक गोरेचा अस्त झाला नका हुज्जत घालू. श्लोक गोरेचा अस्त झाला नका हुज्जत घालू. श्लोक म्हणजे शोक नदी लक्षात ठेवायचे, गोरे म्हणजे गोरतांग, गोरतांग ही नदी लक्षात, अस्त म्हणजे अस्तर नदी लक्षात ठेवायचे, झालासाठी जास्कर नावाची नदी लक्षात ठेवायची आणि न का न साठी नुब्रा नावाचे आणि का साठी काबूल, हुज्जतसाठी हुंजा, हे बघा हुंजा नावाचे, घालू हा शब्द ड्रॉप करायचा आहे. आता द्राक्ष गिळणारा तोच सिंगर, द्राक्ष गिळणारा तोच सिंगर, सूरधर अशी ट्रिक आहे. द्राक्ष म्हणजे द्रास नदी, गिळणारा म्हणजे गिलगिट नदी, तोच साठी तोच नदी, सिंगरसाठी शिगर नदीचं नाव आणि सुरू सूर आहे तिथं सुरू नदीचं नाव, धर म्हणजे धर नदीचं नाव. आता तिसरी ट्रिक पण लक्षात आहे, रवी सचिन झेलबिया. रवी म्हणजे रावी नदी, सचिन म्हणजे स साठी सतलज, चीन साठी चिनाब, झेल म्हणजे झेलम आणि बी साठी बियास. त्यामुळे आता सिंधू नदीच्या महत्वाच्या उपनद्या तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहतील. आता बघा उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या, सिंधू नदीच्या उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या. आता ट्रिक नाही वापरली तरी चालू शकता, असंच लक्षात तुमच्या राहिलं तर ठेवू शकता, नाहीतर सरळ पाठांतर करा, कुठल्याही पद्धतीने करा, पण आपल्याला याच्यावर एक मार्काला प्रश्न आला तर नक्की एक मार्क तुम्हाला मिळालाच पाहिजे काय पण करून. आता गिल शो, उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या म्हणजे कोणत्या, काय ट्रिक दिले, गिल शो म्हणजे गिलगिट नदी, उजव्या किनाऱ्याने मिळणारी नदी कुठली, गिलगिट नदी पहिली, शो साठी शोक नदी, म्हणजे उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या दोन ह्या उपनद्या महत्वाच्या आहेत. आता बघा डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या ह्या पण सचिन बिया झेल रवीसाठी, सचिन बिया झेल रवीसाठी. आता स साठी सतलज नदी, स साठी सतलज नदी, चीन साठी चिनाब नदी, बियासाठी बियास, झेलसाठी झेलम आणि रवीसाठी रावी नदी. अशा प्रकारे तुम्ही ट्रिकद्वारे हे लक्षात ठेवू शकता. आता या ठिकाणी आम्ही ट्रिकचा वापर केलेलाच आहे, याही ठिकाणी केलेला आहे. कोणतंही तुम्हाला ट्रिक वापरली, ट्रिकचा वापर करा, नाहीतर तुम्हाला सरळ वाटल्या सरळ पद्धतीने तर सरळ पद्धतीने देखील तुम्ही पाठांतर करू शकता. पण या ठिकाणी मी सोपी ट्रिक दिलेली आहे बघा, सिंधू नदीच्या महत्वाच्या ज्या उपनद्या दिलेल्या आहेत ते अगदी सोप्या पद्धतीने दिलेले आहेत. आता उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या तर काय या दोनच आहेत, गिलगिट आणि शोक नदी. म्हणजे ह्या पाठांतर अशा केल्या तरी चालतील, ट्रिकचा वापर करा किंवा नका करू. आता बघा डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या ट्रिकचा वापर केला तर चांगल्या पद्धतीने लक्षात राहतात. सचिन बिया झेल रवीसाठी, स साठी सतलज, चीनसाठी चिनाब, बियासाठी बियास आणि झेलसाठी झेलम आणि रवीसाठी रावी नदी. अशा चांगल्यापैकी तुम्हाला या नद्या लक्षात राहू शकतात. बघा आता हे महत्वाचे मुद्दे म्हणजे सिंधू नदीचा उगम कुठे झालेला आहे असा परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा सिंधू नदीची लांबी, भारतातील लांबी, किंवा सिंधू नदीच्या महत्वाच्या उपनद्या परीक्षेला विचारल्या जाऊ शकतात, किंवा उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या किंवा डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या विचारल्या जाऊ शकतात. तर हे तुम्ही चांगल्यापैकी लक्षात ठेवलं तर कोणत्याही परीक्षेला एका मार्काला प्रश्न आला तर तुम्हाला सहज मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला ताण तणाव करायला कोणती गोष्ट आली नाही पाहिजे. काही काही मुलं ताण करतात, वाचन करतात, पण त्यांच्या लक्षात राहत नाही. त्यासाठी आम्ही ट्रिकचा वापर करतो.
ट्रिकचा वापर आता या जे आमच्या चॅनलवर आहे, Shree Bhairavnath Career Academy या चॅनलवर ज्या ट्रिक आहेत त्या तुम्हाला कुठल्याच चॅनलवर पाहण्यासाठी मिळणार नाहीत, फक्त ह्या माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत, म्हणजे Shree Bhairavnath Career Academy या चॅनलवर आहे. आता बघा, सिंधू नदी प्रणालीमध्ये आपण काय काय पाहिलं? सिंधू नदीच्या उपनद्या आपण पाहिलेल्या आहेत, ट्रिकद्वारे पाहिलेले आहेत. उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या देखील ट्रिकद्वारे पाहिल्यात, डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या देखील ट्रिकद्वारे पाहिलेल्या आहेत. जर हा विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. आणि जरी तुम्ही लाईक नाही केला तरी तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.